मित्रांनो, आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आमची आई करायली कानुलं, उकडीचं कानुलं आणि झालेलं आहेत. आता फक्त देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही निघालोय मंदिरला. कोणत्या रे? नागोबाच्या मंदिरला आम्ही जाणार आहे. आणि अजून आपलं इथल्या मंदिरमध्ये जाय नाही, महादेवाच्या मंदिरला. आणि तिथं पण आता आपण निघालोय महादेव मंदिरला, मी आणि वेदिका. चल बाळा जाऊया. चप्पल घाला, चला देवबाप्पाला पाया पडून येऊया. गाडीवर जाऊया, चल चल. आता आपण निघालोय मित्रांनो. अरे पाऊस आलाय, पाऊस आलाय. चला देवबाप्पाला पाया पडून येऊया. नागोबाच्या मंदिर बसणं आपण पाया पडून दर्शन घेऊन येऊया का नाही बाळा? चला तर दाखवतो आपलं नागेश्वर मंदिर का नाही. लाईक करा.
काय नाही.
नारळ द्या, लवकर द्या,
तुझं चालू झालंय जाऊ की.
नारळ द्या. आता आपण आलोय आपल्या पाहुण्याच्या दुकानात, महाडेश्वरच्या दुकानात, आणि नारळ घेऊया. हे बघा दुकान. काय करत तू अनिकेत?
काय चाललंय ना व्यवसाय? काय नाही, काय करून आला?
हे आहे मित्रांनो आपलं नागेश्वर मंदिर, पाहू शकता. ये तोंडात काय तोंडात आडगे
मी जाऊ तरी दुसऱ्याची आहे.
चल जाऊया की आता. हा चला, आगा आगा लागले.